अखंड महाराष्ट्रात सोन्याचे चाहते कुठेतरी ते पण नाराज होऊन गेले. तर त्याच्यानंतर आता जो मैदान होईल पुढे, मग त्याच्यामध्ये सोन्याचा फेरा असेल का?
हो, जयेश दादांनी आपल्याला शब्द दिले, जेव्हाही मैदान होईल तेव्हा आपला सोन्याचा फेरा तिथे होईल. शक्यतो करून नंदन हिंदकेसरी जोडच पळवण्याचा प्रयत्न करू. न हिंदकेसरी नंदन आणि हिंदकेसरी चतुर्थ हिंदकेसरी सोन्या, की याला बैलगाडी क्षेत्राचं देव मानलं जातं आणि त्याच्यामध्ये जर आमचा नंदी पळतोय तर आमचं कुठेतरी महत्भाग्य आहे. कारण बऱ्याचशा लोकांची इच्छा असते की सोन्याच्या गळ्यात फक्त झुकून आम्हाला फोटो काढायला मिळाला पाहिजे. कारण
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपल्या उंबरवेड्याचा जो मैदान घेतला होता एकतीस ऑक्टोबरचा, त्या मैदानाचे आयोजक सोमनाथ दादा पाटील इथं आज पोहोचले आहेत उसडणे मैदानामध्ये आणि प्रधानचा चांगला असा गुलाल झालेला आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचा हा प्रधानचा गुलाल झालेला आहे. मला वाटतं भालगावचा भाऊस म्हात्रे यांचा हिरा, हिरासोबत प्रधानची गाडी पळाली. कसं काय नियोजन घडवून आणला?
भालचं भाल भाऊच म्हात्रे आहेत भालगावचे, त्यांच्या आणि माझ्या भावाचं बोलणं झालं. ते मागच्या दीपावलीच्या अगोदरपासून त्यांचं आणि भावाचं बोलणं चालू होतं आणि त्याने शब्द दिला होता आपल्याला की दादांनी की आम्ही दीपावलीनंतर तुम्हाला बैल देऊ, आणि काल आम्ही फोन केला, त्यांनी बैल आम्हाला दिला.
बरोबर आहे. आणि आज गाडी झालेली, या गाडीविषयी सांगा ना, म्हणजे मैदानात जमली गाडी का काय झाली?
नक्कीच आज गाडी जमूनच झाली, पण शर्यत मैत्रीपूर्ण झाली आणि गाडी घासाघासच झाली. गाडी पेंडिंगला गेली होती, त्याच्यानंतर सुतामध्ये आमच्या नंदीने तोंड लावलं आणि गाडी झाली.
म्हणजे निकाल तुमचा भेटला.
हा निकाल आम्हाला मिळाला.
आणि प्रधान आणि हिराची पहिल्यांदाच गाडी पळवली.
हो, पहिल्यांदाच गाडी पाहिली आणि गाडी अतिशय जुळून पाहिली, त्याच्यामुळे आमची गाडी जवळजवळ दोन ते अडीच टांग्याने मागे पळत होती, पण पुढे येऊन गाडी ओव्हरटेक झाली आणि आम्हाला निकाल मिळाला.
बरोबर आहे. कोणाला बसवला पळवण्यासाठी गाडीवाला ड्रायव्हर?
आवी ड्रायव्हर वसारचे, हा, कारण हिराच्या गाडीवर तेच बसतात, आमच्या गाडीवर बबलू ड्रायव्हर बसतात आमचे.
आवी ड्रायव्हर असं.
पण दादा बोलले की आमचा ड्रायव्हर बसेल आणि नियोजन पण हिराचं नियोजन पूर्ण आवी ड्रायव्हरच करतात, त्याच्यामुळे तेच गाडीवर बसले आणि सुंदर गाडी हाकलली.
आता मगाशी तुम्ही सांगितलं की कुठेतरी खालू खाली सुट्टीला गाडी पाठीमागं सुटली आणि खूप अंतर झाला होता गाडीला, पण तो अंतर कापून पुढे गेली. मग काय वाटतं असं, म्हणजे आपल्या मनामध्ये एक विश्वास असतो की आपली जोडी पुढे जाईल काय?
हो नक्की, की गाडी जेव्हा सुटली, गाडी थोडी म्हणजे सुट्टीलाच गफलत झाली की गाडी सुटताना आपली थोडी लेट सुटली होती, त्याच्यामुळे आपल्याला दोन ते तीन टांग्यांचं अंतर होतं, पण एक विश्वास होता की गाडी आपली पुढे जाऊन ओव्हरटेक होईल आणि ते आपल्या नंदीनी सिद्ध करून दाखवलं की ती ओव्हरटेक केली.
बरोबर. आता प्रधानचं नियोजन आता कुठं कुठं केलं या वर्षीच्या सीझनमध्ये?
प्रधानचं नियोजन तर आता कंटिन्यू सलग गुलालामध्येच आहे, फक्त ह्या सीझनला एकच प्रधानची गाडी पडले, ती पण पेंडिंगमध्येच पडले आणि सलग आता चौदा ते पंधरा गुलाल आमचे सलग झालेत आणि पुढे नियोजन जसं होईल तसं आम्ही नियोजन आता दादा बोलले की ही गाडी आपल्याला पुढच्या मैदानात पळवायची तर शंभर टक्के हीच गाडी तुम्हाला पुन्हा पळ पळताना दिसेल.
बरोबर. हिराविषयी काय बोलाल दोन शब्द?
हिरा खूपच जिद्दीचा बैल आहे, कारण त्याने सात जो बैलाला कसं असतं की पब्लिकच्या बैलाचे फक्त दोन टप्पे पळायचे असतात, तिसरा टप्पा आतल्या बैलाने पळायचा असतो, पण तो त्याच्या खांद्याला खांदा देऊन पूर्ण धाग्यापर्यंत पळालाय. धाग्यापर्यंत पळाला म्हणूनच त्याची ती गाडी आपल्याला होणं शक्य झालं नाही तर शक्य झालं नसतं.
बरोबर. तुम्ही स्वतः आयोजक आहेत, तुम्ही काही नवीन नियम आणले होतं, तसंच उसटणेकर आज नवीन नियम आणले आहेत की दहा दहा गाड्या एकही गाडीमध्ये न सोडताना दहा दहा गाड्या आम्ही पुढे सोडू लॉटमध्ये.
हो, आजचं उसाटणेकरांचं नियोजन एकदम उत्कृष्ट आहे. दहा दहा गाड्यांचं नियोजन आहे. दहा गाड्या जातात, त्याच्यानंतर त्या दहा गाड्या पळून आल्यानंतर दुसऱ्या दहा गाड्या सुटतात, त्याच्यामुळे खाली सुट्टीला पण गर्दी होत नाही आणि इथे जे जे धाग्यावर जी गर्दी होते नेहमी गाडी खाली जायला ती सुद्धा गर्दी होत नाही. हा नियम आता प्रत्येकाने माझ्या मते सर्व आयोजकांनी आत्मसात करायला पाहिजे. आणि जसं मागच्या वेळेस आम्ही बोललो होतो पट्टीचा नियम, तो तो पट्टीचा नियम पण एक जर आला तर आपल्या बिनजोडच्या क्षेत्रामध्ये कुठे गालबोट लागण्याची हेच म्हणजे किंतु परंतु पण राहणार नाही.
राहणार नाही. बरोबर. आता अजून एक या- याच मुद्द्यावर मी प्रश्न घेतो की कुठेतरी अशा गाड्या सोडल्यानंतर बरेचसे गाडा मालक आज मुंबईला बघत असाल तुम्ही मैदानामध्ये अनेक सारे गाडा मालक येतात, पण प्रत्येक गाडा मालक गाड्याकडे खेळू शकत नाही, कारण कुठेतरी वेळेचा भान असतो. काय बोलाल?
हो बरोबर, पण गाडा मालकांनी पण कुठेतरी जो वेळेचं भान आहे ते ठेवलं पाहिजे. आता गाडा मालकच जवळजवळ मैदानामध्ये एक दोन वाजता येतात, त्याच्यानंतर दीडशे गाड्या होणं शक्यच होणार नाही. आता पण त्यांनी दीडशे गाड्यांना उसाटणे कमिटीने दीडशे गाड्यांना हे नाव नोंदणी बंद केली होती, पण काय गाड्या मालकांनी पुन्हा रिक्वेस्ट केली की गाड्या घ्या, पण त्यांनी स्पष्टच सांगितलं की दीडशे गाड्यांच्या वरती जर गाड्या झाल्या नाही त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही.
बरोबर.
म्हणून सर्व गाडा मालकांना तुमच्या माध्यमातून एकच विनंती करतो की जेवढं लवकर होईल तेवढं लवकर मैदानात या, मैदान लवकर करा आणि लवकर घरी जा.
पण एक आली बोलण्याचं तात्पर्य आहे, पण मला वाटतं यावर्षी जी आपली वार्षिक मिटिंग होईल ना त्याच्यामध्ये नियमच निघले पाहिजेत की मैदान हा दहा वाजता कंटिन्यू चालू व्हायला पाहिजे.
नक्कीच हा नियम जरी कोणी मैदान मीटिंगमध्ये कोणी हा मुद्दा उपस्थित करो अगर ना करो, पण माझ्या डोक्यात हा मुद्दा आहे. मी कमिटीच्या समोर हा मुद्दा मांडणारच आहे की मैदान कमिटीने दहा वाजता मैदान चालू करायचं आणि सहा वाजता जरी किती गाड्या बॅलन्स असल्या तरी मैदान बंद करायचं. कारण काय होतं, नंतर रात्र जर झाली तर रात्र झाल्यानंतर पुढे बैल अडकण्याची शक्यता असते टेम्पोला, कारण टेम्पो तेव्हा निघत असतात, टेम्पोला येऊन धडकण्याची शक्यता असते. म्हणून प्रत्येक नंदी जशी आपल्या नंदीची काळजी आपण घेतो तशी दुसऱ्यांच्या नंदीची काळजी आपण घेतली पाहिजे. म्हणून मैदान दहा वाजता चालू करून सहा वाजता बंद केलं तर जवळजवळ शंभर ते दीडशे गाड्या आरामात होतील, कुठेच गर्दी राहणार नाही किंवा खाली जी गर्दी होते सुट्टीला ती पण होणार नाही.
म्हणजे कुठेतरी एक आयोजक म्हणून एक चांगले असं तुम्ही मुद्दा पण मांडलाय. आणि आता मेन मुद्दा म्हणजे तुमचा जो एकतीस तारखेचा जो मैदान होता, खूप चांगल्या गाड्या तिथे येणार होत्या, भरपूर जणांचं बॅनर पडलं होतं, गाड्या जमल्या होत्या, पण पावसाने साथ नाही दिली. मग आता तो मैदान पुढे कधी होते, काय माहिती भेटेल आपल्याला?
हो, आपण जे मैदान आयोजित केलं होतं एकतीस तारखेला माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त, ते मैदान आपण पुन्हा घेणार आहोत. पण आता सध्या वरुण राजाची अजूनपर्यंत कृपा झालेली नाही. आज फक्त थांबलाय, उसाटणा कमिटीवर त्यांची कृपा झाली, तसं आपल्यावर कोप झाला होता तसं उसाटणा कमिटीवर त्यांची आज कृपा झाली आहे. आज कुठे पावसाने कुठेच खेळाला गालबोट लावलं नाही. पण आपण तेच मैदान पावसाचा अंदाज घेऊन एक एकोणावीस किंवा तेवीस तारीख अशा दोन तारखा आपण डिक्लेअर म्हणजे फिक्स केलेल्या आहेत. जसा अंदाज बघून आपण एकोणीस किंवा तेवीस तारखेला ते मैदान, एकोणीस नोव्हेंबर किंवा तेवीस नोव्हेंबरला ते मैदान आपण फायनल करतोय.
बरोबर. आता तुमच्या लाडक्या मुलीचा वाढदिवस त्या दिवशी झाला, कुठेतरी ती पण नाराज झाली असेल, कारण कुठेतरी सोन्याचा फेरा पण तुम्ही ठेवला होता आणि सोन्याला बघण्यासाठी तुमची मुलगी पण येणार होती.
हो न, मुलगी माझी नाराजच झाली, कारण पावसाने पूर्ण पावसाच्या पुढे निसर्गाच्या पुढे आपण काहीच करू शकत नाही. निसर्गाने शर्यत क्षेत्रावर सोडा, पण पूर्ण शेतकऱ्यांच्यावर पण इतकी वाईट परिस्थिती आणली की जे शेतात पिकलंय ते तोंडापर्यंत जाऊ शकत नाही. पण त्याच्यामध्ये कसं झालं, शर्यत आपण पूर्ण मैदानाचं नियोजन पूर्ण केलं होतं आणि नियोजन करून पूर्ण गाडी म्हणजे रोड आपली फाटी पण पूर्ण क्लिअर झाली होती, पण फक्त दोन ते तीन मिनिटं पाऊस पडला त्या मैदानामध्ये आणि पूर्ण मैदानाची वाट लागली.
बरोबर
त्याच्यामुळे आपण तिथेच बाईट आपल्या वरिष्ठ कमिटीच्या बाई याच्यावर ग्रुपवर बाईट सोडली की मैदान होणार नाही, मैदान कॅन्सल होईल आणि पुढची तारीख आपण लवकर डिक्लेअर करू. पण तुमच्या माध्यमातून मी आज सांगू इच्छितो की एकोणावीस किंवा तेवीस तारखेला आपण मैदान शंभर टक्के घेऊ.
बरोबर. आता एकोणावीस किंवा तेवीस तारखेला तुम्ही जसं आता अपडेट दिली आहे माझ्यापर्यंत, तर जसं आता तिथं ज्या वेळेला तुम्ही एकतीस तारखेचा घेतला होता मैदान, अखंड महाराष्ट्रात सोन्याचे चाहते कुठेतरी ते पण नाराज होऊन गेले, तर त्याच्यानंतर आता जो मैदान होईल पुढे मग त्याच्यामध्ये सोन्याचा फेरा असेल का?
हो, जयेश दादांनी आपल्याला शब्द दिला, जेव्हाही मैदान होईल तेव्हा आपला सोन्याचा फेरा तिथे होईल. आणि तो आता मागच्या वेळेस आमचा नंदन आजारी असल्यामुळं नंदनमध्ये फेरा काढलेला नव्हता, पण आम्ही शक्यतो करून नंदन हिंदकेसरी जोडच पळवण्याचा प्रयत्न करू. न हिंदकेसरी नंदन आणि हिंदकेसरी चतुर्थ हिंदकेसरी सोन्या, की त्या बैलामध्ये ज्याला बैलगाडी क्षेत्राचं देव मानलं जातं आणि त्याच्यामध्ये जर आमचा नंदी पळतोय तर आमचं कुठेतरी महत्भाग्य आहे. कारण बऱ्याचशा लोकांची इच्छा असते की सोन्याच्या गळ्यात फक्त झुपून आम्हाला फोटो काढायला मिळाला पाहिजे. कारण आम्हाला बरेचसे जेव्हा आम्ही आयोजन केलं आणि मैदान घेणार आहेत सोन्याचा तिथे प प्रेक्षणीय फेरा होणार आहे ते सांगितल्यानंतर बरेचसे आमचे मित्र आहेत त्यांनी फोन केलेला की आम्हाला आमचा बैल फक्त सोन्याच्या गळ्यात झुपून फक्त आम्हाला फोटो काढायचे आहेत. म्हणजे इतकी इच्छा असताना तिथे आपला बैल पळतो म्हणजे ते आमचं महत्भाग्य आहे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला पण थोडासा म्हणजे असा अभिमान वाटतंय, मी तुमची ज्या वेळेला बाहेर घेतो ना कुठेतरी ऐकण्यासारखी बाईट असतं आणि तुमच्याकडून जे येणारे शब्द आहेत ना ते कुठेतरी महत्त्वाचे असतात की आपण याच्यातून काय शिकावं. आणि खरोखर आयोजक म्हणून तुमची भूमिका खूप चांगली असते, गाडा मालक म्हणून ती सुद्धा भूमिका खूप चांगली असते तुमची. दावणीला नंदी घडतात आणि काय बोलाल त्यांच्याविषयी?
हो, नंदींचा आशीर्वाद कुठेतरी आहे आम्हाला आणि आता कुठेतरी आमचं नाव होतंय. आयोजक म्हणून आम्ही प्रथमच मैदान घेतलं होतं आणि शंभर टक्के आम्ही ते सुरळीतच पार पाडणार होतो आणि पारदर्शकच पार पाडणार होतो. पण कुठेतरी आमचं त्याला पावसाने गालबोट लावलं, पण शंभर टक्के मैदान होईल. आणि पुढे पण आम्ही गाडा मालक म्हणून शक्यतो करून जेवढा कमिटींना सपोर्ट करता येईल तेवढा आम्ही सपोर्ट करणार आहोत. आणि पुढे जे मैदान होईल ते बक्षिसांचं आपण स्वरूप मागच्या वेळेस जे सांगितलं होतं त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं स्वरूप असेल बक्षिसांचं, ते तुम्हाला आम्ही जेव्हा बाईटद्वारे आम्ही देऊ सांगू.
बरोबर आहे, बाईटमध्ये सांगा. बरोबर आहे. आता नऊ तारखेला शेवटचा प्रश्न घेतो, फॉर्च्युनरचा मैदान काय आपल्या दावणीची बैल तिथं पळणार आहेत का?
हो, नक्कीच आपल्या दावणीची तीन नंदी तिथे पळणार आहेत. एक सिकंदर आणि गोकुळ आपली घरची गाडी पळणार आहे आणि हिंदकेसरी नंदन जो पेडगाव ओरिजिनल पेडगाव हिंदकेसरी झालेला नंदन आणि आम्ही संभाजीनगरचा एक नंदी त्याला पहिऱ्यासाठी केला आहे. अशा आपल्या दोन गाड्या पळणार आहेत.
बरोबर आहे. आता जास्त वेळ नाही घेत, अ, प्रधाननी जसा गुलाल घेतला तसाच तुमच्या नंदन आणि बाकी जी काही नंदी पळणार आहेत अ, फॉ- फॉर्च्युनरच्या मैदानाला, त्यांच्यासाठी माझ्याकडून कायम शुभेच्छा असतील.
धन्यवाद, तुम्ही आलात, आमची बाईट घेतली आणि आमच्या नंदींना उजेडात आणण्याचं काम करताय. तुमचं खूप खूप धन्यवाद आमच्या ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तरकडून.
धन्यवाद.